माझी, मी तुझा शार्पनर. हे बेब, हे बेब, हे बेब. आणि सुशील सरांचा हॅपी बर्थडे. कार्टून नेटवर्क, एकदा हॅपी बर्थडेचं गाणं लावायचे सरांसाठी. हे का?
हॅपी.
हॅपी तुम्हाला उद्या परत वेगळी पार्टी देतील, आज परत वेगळी पार्टी देतील बरं का. खरं तर दहन, चुंबक, सोनू के टीटू की स्वीटी, जॉली LLB या मोठ्या मोठ्या बॉलिवूडच्या प्रोजेक्ट्समध्ये एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून ते उभे राहिले आहेत आणि आत्तापर्यंत त्यांनी सुशीलला ॲज वेल ॲज बऱ्याच कलाकारांना बरेचदा मदत केलेली आहे पुढे जाण्यासाठी. सो खूप खूप धन्यवाद सर तुमचं उपस्थितीसाठी आणि इथे आल्याबद्दल. अँड I don't know तुम्हाला माहिती आहे की नाही, आज सुशीलचा बर्थडे सुद्धा आहे. अच्छा, ओके.
आहे. पण सर म्हणतात की मी असं काहीच काम केलेलं नाही की तुम्हाला चीफ गेस्ट बोलवणार. आणि मी त्यांना म्हणतो की आमच्यामध्ये असे कोणीच नाही की त्या लेवलच्या आसपास पण पोहोचले आहेत, तरी पण त्यांना वाटतं की मी काहीच नाही केलं, मला स्पेशल ट्रीटमेंट देऊ नको. ते इतके डाऊन टू अर्थ आहेत. सो प्लीज क्लॅप करा सरसाठी, त्यांच्या बिहेवियरसाठी. And thank you so much sir once again आपण आल्यासाठी. गाण्याचे लिरिक्स लास्ट इयरले म्हणजे आम्ही लिहिले गेले, ते पण ऑक्टोबरमध्ये. मी विचार केला क्लासच्या मुलांना एका व्हिडिओमध्ये आपण शो करावं चांगल्या रीतीने, पण क्लासचे मुलं त्या सॉंगला सूट पण झाले पाहिजे. तर विचार केला, आपण सर्वांनी जर इमॅजिन केलं, आपण आयुष्यामधल्या सगळ्या गोष्टी विसरून जातो, फक्त स्कूल टाईमच्या गोष्टी आपल्याला आठवतात, करेक्ट? तर तेच विचार केला मी की स्कूल लाईफवरती काहीतरी एक सॉन्ग झाला पाहिजे. तर विचार केला की काय गोष्टी आहेत स्कूलच्या, तर टिफिन झालं, मधली सुट्टीमध्ये काही खेळणं, टीचरचं मारणं आणि पेन्सिलचं त्याच्यावरती कोणी पेन्सिल चोरी करणं झालं, किंवा स्कूल सुरू होण्याआधी सगळ्यात आधी जाऊन सगळे बाकच चेक करून कोणी पेन्सिल ठेवून गेले आहे का, तर ते सगळं चेक करणं. तर ते सगळं स्कूल लाईफची जर्नी असते आणि हे सगळं कोणीच विसरत नाही. तर त्यामुळे मी विचार केला की पेन्सिलपासून स्टार्ट करू, कारण की लाईफची सुरुवातच पेन्सिलपासून होते आणि पेनवर संपते. बोलो पेन्सिल आणि शार्पनर तर हे सूट करतील.
वा वा वा. आणि असतात आणि म्हणजे कोणाचे इंग्लिश मीडियम, कोणाचे मराठी मीडियम. मराठी मीडियमचे जरा जास्त फन असतात असं मला वाटतं. तुम्हाला पण वाटत असेल ना, जरा मराठी मीडियममध्ये जरा जास्तच मजा येते वेगळीच. पण तुझे कसे होते स्कूल डेज? काय होता तुझे मेमरीज सांग जरा.
पहिले तर आम्ही स्कूल टाईममध्ये अभ्यासापेक्षा मार खूप खाल्लाय. आणि आता जसं टीचर्सनी जर मुलांना मारलं तर केस होते, तसं आमच्या टायमाला नव्हतं. आमच्या टायमाला टीचर केस धरून मारायचे, इतक्यापर्यंत होतं. तर स्कूल टाइम मार खाणं, त्याच्यापासून काही शिकणं याच्यातच गेलं आणि काही छोटे मोठे फ्रेंडशिपच्या गोष्टी करण्यात. तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून काहीतरी प्रेझेंट करायचं ट्राय केलंय. होप सर्वांना आवडेल आशा करतो. आणि सरांसमोर उभं राहून मी काही बोलतोय एवढी तर म्हणजे माझी लेवल नाही आहे, त्यासाठी सॉरी सर.
जेन्युअनली गाण्याची जरा जर्नी आम्हाला सांगशील की गाणं सुरू कधी झालं, रेकॉर्ड कधी झालं, शूट कधी झालं, कुठे झालं, कसं झालं आणि त्या दरम्यान काय काय घडलं सेटवरती, प्लीज जरा सांगा मला.
हे माणूस दिसतात नाही तर हे कोपऱ्यात उभे राहिलेले, मी यांना खूप सतवलंय. हे स्टुडिओवाले आहेत. मी लिटरली यांना फोन करून करून सतवलंय, गाणं कधी देता. त्यांनी गाणं पाठवलं की नाही मला अजिबात नाही आवडलं, मला फीलच नाही येते स्कूलचा. ते पण चिडायचे, पण मी बोलायचो की नाही मला असंच पाहिजे. परत पूर्ण चेंज करून नवीन पाठवायचे. मग त्याच्यामध्ये विचार करायचो, अरे ह्याच्यात थोडंसं काहीतरी मिसिंग आहे, स्कूलची वाईब नाही भेटत आहे. मग म्हटलं की फ्लूट ऍड करू आपण. मग असं करत करत ते गाणं बनलं.
ऑडिओ.
हा, ऑडिओ फक्त बनलं आणि ते पण कम्प्लीट नव्हतं झालं. तरी पण आम्ही मग ते म्हणजे ते म्हणाले की तुम्ही व्हिडिओचं काम चालू करा, आपण मागून करू. पण मला माहित आहे ते खूप स्लो काम करतात. मी खरं सांगतो, मी लई त्यांच्यापासून परेशान झालो होतो की बाबा पण तुम्ही करा म्हटलं, मी व्हिडिओ चालू करतो पण तुम्ही करा मागून मागून पूर्ण. तर व्हिडिओ आम्ही स्टार्ट केला. व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर फर्स्ट होतं की मुलांना ऍक्टिंग येईल का. तर मी थोडं काही काही सर्च केलं की नवरस असतात तर त्याच्यामध्ये हसणं अशा गोष्टी दाखवायच्या असतात, हसणं रडणं ते पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. या प्रोजेक्टमध्ये मी या सगळ्या गोष्टी पण शिकलोय. नुसतं मी मुलांना शिकवलं नाहीये तर मी भरपूर गोष्टी शिकलोय. तर त्यांना हसवणं तर तेही मला डिफिकल्ट जायचं. तर मी काहीतरी जोक क्रॅक करायचो, अरे तो बघ पडला, तो बघ कसा माकडासारखा ऍक्टिंग करतोय. तर असं करून करून त्यांना हसवलं कदाचित. आणि शूटच्या वेळेस काही काहींची तर स्माइलच निघत होती, स्पेशली आर्या. तर स्पेशली यांच्यासाठी मला काहीतरी ऍक्टिंग करून दाखवायला लागायची कॅमेरामॅनच्या मागे उभे राहून, तेव्हा ते हसायचे आणि टेक भेटले. ऍक्च्युली त्याच्यात त्यांची पण मिस्टेक नाहीये, त्यांचा पण फर्स्ट अटेम्प्ट होता. आणि माझाही असा विचार होता की आपण कोणते जे ऑलरेडी फेमस आहेत त्यांना फेमस करण्यापेक्षा जे आपले आहेत आपण त्यांना फेमस करण्याचा एखादा प्रयत्न करू. बाकी त्यांचं नशीब, त्यांची ऍक्टिंग सुधारली तर ते आणखीन वरती जातील. प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे, कारण की मी आयुष्यामध्ये प्रयत्न करतोय आणि प्रयत्न कधी मी सोडत नाही आणि सोडणारही नाही. तसं प्रत्येकाला सांगतो, यश हे मिळतं, फक्त सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि मला यश मिळालं हे मी बोलत नाही अजिबात, हे यश मी मानत नाही, पण कंटिन्यूस राहणं हेच यश आहे. कारण की आपण शिकत राहतो काही ना काही. म्हणून तुम्ही जेवढ्या लोकांनी या सॉन्गमध्ये पार्टिसिपेट केलंय त्यांनी लक्षात घ्या, हे फक्त फर्स्ट स्टेप आहे. तुम्हाला कंटिन्यूस त्याच्यामध्ये काही ना काही गोष्टी म्हणजे ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत वेगवेगळ्या. म्हणजे आज मी थोडंसं एक स्टेप चाललो तर नेक्स्ट टाइमाला दोन स्टेप चालेल, मागे नाही जायचं तर पुढेच. तर प्रयत्न करायचं की अजून छान मी करेन, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष द्या. काही गोष्टी मिस्टेक होतात, असं नाही की तुमच्याकडूनच, मोठमोठ्या लोकांकडनं होतात, पण त्या मिस्टेक रिपीट नाही झाले पाहिजे, ठीक आहे. तर त्या गोष्टीवर थोडं फोकस करा. नेक्स्ट वाले अजून प्रोजेक्ट छान होतील.
आणि सरांना
या गाण्यामध्ये सुशील सरांमुळे आलेली आहे आणि माझ्या रील्स बघून सुशील सरांनी मला या गाण्यामध्ये घेतलं, त्यामुळे सुशील सरांचे खूप खूप thank you.
वा वा वा. छान छान. पाठ करून आली होती ना, खरं सांग. नाही. आणि तू काय सांगशील? याचा कागद हरवला होता वाटतं.
Thank you sir.
नाही नाही, ऍक्टिंग कशी केली तू? ऍक्टिंग वगैरे तू आधी टीव्हीवरती, तुला कोणता हिरो आवडतो सगळ्यात जास्त? सो प्लीज गाण्याबद्दल दोन शब्द, कसं वाटलं गाणं, काय तुमची रिॲक्शन आहे?
सुशील जो आहे त्याचं ना, I feel he is very sweet heart person आणि तेच त्यातली जी सादगी आहे ना ती ते गाण्यातून रिफ्लेक्ट होते. म्हणजे गाणं एक प्रतिबिंब आहे त्याचं इन अ वे. सो मला खूप मजा आली गाण्यात.
Which is that one part you love the most in the song?
Entire narrative, how it starts, how it ends, the way he has carried the entire story. मला ओव्हरऑल त्याचं नरेटिव्ह जास्त छान वाटलं एखादी मुवमेंटपेक्षा.
So good. आणि तुझं गाणं तू पहिल्यांदा मोठ्या स्क्रीनवरती बघितलेलं आहे सुशील, प्लीज इकडे ये. कसं वाटतंय, काय भावना आहेत, काय सांगशील?
आधी तर खूप एक्सायटेड होतो आणि इतक्या मोठ्या स्क्रीनवर बघून समजू शकता, मी सांगू नाही शकत की काय फिलिंग्स आहेत, पण आनंद भरपूर आहे. आणि जे इतकी सारी मंडळी जमली आहे, मित्र आणि हे म्युझिक ज्यांनी दिलं आहे ते RG music स्टुडिओवाले, यांचंही मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये, हे की व्हिडिओ छान बनला. कारण की ऑडिओ छान नसतं बनलं तर व्हिडिओ पण नसतं बनलं. त्याच्यामुळे thank you so much.
आणि लेट आणि अगदी थेट गाणं दिलेलं आहे तुम्ही. Proper on beat, everything is very fine आणि खूप छान वेळ घेऊन बनवलं, पण मस्त बनवून दिलं त्यांनी बरं का. सो.